नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ। व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे, ज्या सवालाच्या अनुसार अखेर 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झाला की 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओ शेअर करा. चॅनलला आपण सर्वांनी आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्या. यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर इथून 15 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावर परिणाम करणाऱ्या कोणत्या घडामोडी घडू शकतात, या घडामोडींचा परिणाम 15 सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो आणि या परिणामामुळे मग 15 सप्टेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आजच्या या व्हिडिओतून घेऊयात जाणून. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. आपण जर बघितलं तर आजही बांगलादेशची कांदा खरेदी सुरू आहे, परंतु बांगलादेशची कांदा खरेदी ही संथ गतीने सुरू आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 15 सप्टेंबरपर्यंत कांद्याची जी बांगलादेशची खरेदी ती याच पद्धतीने सुरू राहणार. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय की बांगलादेश सरकार हे स्वतःच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी संरक्षण देण्यासाठी हा या ठिकाणी असणारा पर्याय अवलंबत आहे.
म्हणजे त्यांचं साधं म्हणणं आहे की जोपर्यंत त्यांच्या शेतकऱ्याकडील संपूर्ण माल हा बाजारपेठेमध्ये येत नाही तोपर्यंत ते मोठ्या प्रमाणात कांद्याची आयात काही भारतातून करणार नाही. परंतु ही सर्व प्रोसेस व्हायला 15 सप्टेंबरची तारीख उजाडणे आणि 15 सप्टेंबर नंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती सुद्धा निर्माण होणार आहे. परंतु इथून 15 सप्टेंबर पर्यंतचा जर विचार केला तर कांद्याच्या बाजारभावात खूप मोठा बदल होईल असंही काही दिसत नाही. परंतु इथून 15 सप्टेंबरपर्यंत कांद्याच्या बाजारभावात जास्त तेजी अथवा जास्त मंदी असं काहीही दिसणार नाही. तर कांद्याचा बाजारभाव एका रेंजमध्ये दिसेल आणि ही रेंज असणार आहे कमीत कमी 1500 ते जास्तीत जास्त 2000. म्हणजे 15 सप्टेंबरपर्यंत कांद्याच्या बाजारभावात 100-200ची जर आपल्याला तेजी दिसली तर हे आपल्यासाठी उत्तम आहे, पण यापेक्षा जास्त काय हालचाल 15 सप्टेंबरपर्यंत होणार नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे की 15 सप्टेंबरपर्यंत एक 100-200 तेजी येऊन कांद्याचा बाजारभाव हा 1500 ते 2000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहू शकतो. आता राहता राहिला प्रश्न इथे विक्रीचा, तर इथं विक्री करायची का नाही करायची हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु 2000च्या आसपास जर कांद्याचा बाजारभाव आला तर तिथून पुढे आपण कांद्याची विक्री टप्प्याटप्प्याने केली तर काही हरकत नाही, ज्यामुळे प्रत्येक तेजीचा आपल्याला योग्य पद्धतीने लाभ इथं मिळू शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली त्या व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून मानतो. खूप खूप आभार.